ज्या गव्हाच्या पेरण्या होऊन सरासरी 35 ते 60 दिवसाच्या दरम्यान जे गहू आहे ते गहू आपण फील्डवरती काम करत असताना किंवा दुकानवरती शेतकरी त्याचे फोटो, त्याचे व्हिडिओ आणि काही त्या गव्हाचे नमुने आपल्याकडे घेऊन येताना सर्रास मोठ्या प्रमाणावरती गव्हाचे स्प्रे किंवा गव्हावरती फवारण्या चालू असलेल्या आपण बघत आहोत. आता हे सरासरी 35 ते 65 दिवसाच्या दरम्यानचे, आता याच्यात जाती परत्वे बऱ्याचशा गव्हांना ज्या वेळेस सरासरी ह्या अवस्थेतले जे गहू आहे, ज्याला आपण पोटरीच्या अगोदरची अवस्था म्हणतो, त्या अवस्थेतले जे गहू आहे ते जर आपण थोडेसे असे सारून जर पाहिले, दाट असलेले गहू जर पाला बाजूला करून जर बघितला तर खालून तर तो पाला गव्हाची जी पानं आहे ती खालून वरच्या बाजूने पिवळी होत येताना आपणास सर्रास दिसत आहे. मग हे होण्याचं कारण काय आणि याला थांबवता कसं येईल या विषयीचा व्हिडिओ आपण आज आवर्जून बनवत आहोत. जवळजवळ 80 ते 90% क्षेत्रावरती गव्हावरती करपा ह्या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आपणास पाहावयास मिळतोय आणि ह्याच अनुषंगाने आज गव्हावरील मुख्य रोग आणि किडी याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आणि ही चर्चा पुढे नेत असताना याचा प्रतिबंध, याला थांबवता कसं येईल, याच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय करता येईल ह्या अनुषंगाने आजचा आपला हा व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्रांनो, गहू पिकास काळा आणि नारंगी तांबेरा गेरवा ह्या रोगाचा प्रादुर्भाव प्रकर्षाने पाहावयास मिळत असतो. परंतु तांबेराची जी अवस्था आहे, पोटरीत गहू येण्याच्या आत बाहेर खालचे जे पानं आहे त्याच्यावर अशी तांबडी पावडर साचत असते. तसेच तपकिरी जो तांबेरा असतो, गेरवा असतो, तो ज्यावेळेस पोटरीतून गहू बाहेर येतो त्यावेळेस त्यातून अशी एक तपकिरी रंगाची पावडर उडताना किंवा पावडर तपकिरीच्या रंगाची किंवा तपकिरीसारखी पावडर त्या पोंग्यातून बाहेर निघताना किंवा ओंबीवरती पावडर साचलेली आपणास दिसत असते. तसेच सध्याच्या परिस्थितीत आत्ता तर करपा ह्या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे. तर ह्या करप्यावरती आणि तांब्यावर नियंत्रणासाठी तसेच एक गव्हाचे दाणे काळे पडलेले आपल्याला ज्यावेळेस आपण हार्वेस्टिंग करतो तर एक काळा टिपका तो करपा ज्या दाण्यावरती आलेला दिसत असतो, हा एक रोगच आहे आणि तर त्याच्या नियंत्रणासाठीची चर्चा आपण करत आहोत. तसेच मावा, खालून चिकट मावा याचाही प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात, ती कीड तो मावा पानाच्या खालून रस चाटताना त्याच्यामुळे गहू पिवळे पडलेले आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसत आहे.
मग याच्या नियंत्रणासाठी उपाययोजना करताना सर्वात महत्त्वाचं आहे का तांबेरा, गेरवा आणि करपा ह्या रोगास प्रतिबंधात्मक ज्या जाती आहे का ज्याची विद्यापीठानं शिफारस केलेली आहे, संशोधित केलेल्या ज्या जाती आहे, याचीच पेर, जो पेरण्याचा जो अचूक कालावधी आहे त्या कालावधीमध्येच गहू पेरला गेला पाहिजे, हा एक महत्त्वाचा विषय त्यातला आहे. तसेच शिफारसीत खत मात्रेनुसारच त्याला रासायनिक खताचा जो डोस आहे तो दिला गेला पाहिजे. पाण्याचा अतिरेक वापर म्हणजे पिकेच्या भुकेनुसार जर पाणी आपण दिलं, अतिरेक पाणी जरी झालं तर करपा ह्या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आपणास पाहावयास मिळत आहे. आता ही जी समस्या आहे ही नदीच्या कडेला, गंगामाईच्या गोदामाईच्या कडेला ही सर्रास आपणास पाहावयास मिळते. जाड रानं असतात, बियाण्याचं जे प्रमाण आहे पेरणीचं जाड रानं असल्यामुळे सरासरी 50 किलो एकरी या प्रमाणात बरेचसे शेतकरी गव्हाची पेरणी करतात आणि मग ते बियाणं थंडी जर त्याला मुबलक मिळाले तो दाट होतो आणि मध्येच अचानक जर वातावरण खराब झालं तर मग त्या गर्दी झालेल्या ठिकाणी अगोदर करप्याची सुरुवात होते आणि नंतर मग तेच रूपांतर पुढं काळा गेरवा, तांबेरा या रोगाची आपणास पाहावयास मिळते. आणि मग गर्दी झालेल्या ठिकाणी ज्यावेळेस आपण त्या गव्हाला पाणी भरलेलं असेल आणि जास्त दाट झालेला गहू असेल आणि वरती वातावरण जर खराब झालं, सलग 4-5 दिवस धुई आली, आभ्रच्छादित वातावरण जर राहिलं तर त्या करपा ह्या रोगाची सुरुवात तिथून आपल्यास झालेली पाहावयास मिळत असते. जवळजवळ तांबेरा, गेरवा आणि करपा ह्या रोगामुळे 90% उत्पादनात घट झालेली आपणास पाहावयास मिळते. पण याला प्रतिबंध करण्यासाठी विद्यापीठाने शिफारसीत केलेली बुरशीनाशके कोणती आणि कीटकनाशके कोणती आणि ती किती प्रमाणात एकत्र करायची यावरतीच आपण सविस्तर चर्चा करूया. ज्यावेळेस तांबेरा, गेरवा आणि करपा ह्या रोगाची लक्षणं आपल्याला दिसतात त्यावेळेस 15 दिवसाच्या अंतराने 2 फवारण्या आपल्याला घ्यावायच्या असतात. त्यातील पहिली जी फवारणी आहे ती म्हणजे M45 200 litre पाण्यासाठी 500 ते 600 ग्रॅम किंवा Z78 किंवा अँट्राकॉल 200 लिटर पाण्यासाठी 500 ते 600 ग्रॅम. त्याच्या जोडीला टिल्ट ह्या बुरशीनाशकाचाही वापर आपण करू शकतो. आणि ह्या चारही औषधं जे इथे दिसत आहे हे गव्हाच्या तांबेरा गेरव्यासाठी शिफारशीत आहे. जर करपा दिसत असेल तर ब्ल्यू कॉपर म्हणजे कॉपर ऑक्झिक्लोराईड आणि M45 याचा एकत्रित वापर आपल्याला या ठिकाणी करावायचा आहे. परंतु ध्यानात घ्या, पुन्हा एकदा सांगतो, ज्या शेतावरती ज्या गव्हावरती ह्या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आपणास दिसत आहे त्या ठिकाणी तुम्हाला सलग 2 पाण्यांना ह्या फवारण्या आलटून पालटून घ्यावायच्या आहे. ही बुरशीनाशके घेत असताना त्यामध्ये माव्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला रोगर 200 लिटर पाण्यासाठी 500 ml किंवा क्लोरोसायपरयुक्त कुठलंही कीटकनाशक, मग त्यात तुमचा हमला येऊ शकतं, लारा येऊ शकतं, कॅनॉन येऊ शकतं, हे 200 लिटर पाण्यासाठी अर्धा लिटर ह्या प्रमाणात आपल्याला घ्यावायचं आहे. जर माव्याचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात जर असेल तर थायमेथॉक्झाम लिक्विड स्वरूपातलं हे 200 लिटर पाण्यासाठी 300 ml आणि त्याच्या जोडीला रोगर 200 लिटर पाण्यासाठी अर्धा लिटर किंवा ॲसिडामाप्राईड 200 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅम आणि क्लोरोसायपर 200 लिटर पाण्यासाठी अर्धा लिटर ह्याप्रमाणे आपल्याला घ्यावायचं आहे. हे फवारत असताना आता याची फवारणी वेगवेगळी करत बसायचं नाही. कीटकनाशक आणि बुरशीनाशक याचा एकत्रित वापर आपण करू शकतो. जोडीला बऱ्याच वेळेस शेतकरी विचारतात का मग यात आम्हाला GA घेऊ शकतो का, 6B आपण घेऊ शकतो का, मायक्रोन्यूट्रॉन आपण घेऊ शकतो का? निश्चित घेऊ शकतो. विद्राव्य खत सुद्धा आपण घेऊ शकतो. फक्त ब्ल्यू कॉपर ह्या बुरशीनाशकासोबत तुम्हाला विद्राव्य खत घेता येणार नाही. बाकी M45 असेल, अँट्राकॉल असेल, Z78 असेल किंवा डॉक्टर कुल म्हणून येतं ते असेल, कुल म्हणून असेल ते असेल, याच्याबरोबर आपण यातलं कुठलंही कीटकनाशक, कुठलंही विद्राव्य खत घेऊ शकतो. फक्त ब्ल्यू कॉपर ह्या बुरशीनाशकासोबत आपणास विद्राव्य खत टाळायचं आहे. निश्चितच मला खात्री आहे, आज आपण ज्या विषयावर चर्चा केली ह्या शिफारसीत मात्रेचा वापर आपण आपल्या गहू पिकासाठी या बुरशीनाशकाचा, कीटकनाशकाचा वापर करून या रोगाविरुद्ध आपण पिकाला ह्या रोगाला आपण थांबू शकतो आणि गहू आपला अधिक दर्जेदार उत्पादनाकडे वाटचाल करू शकतो. आता ह्या ज्या कीटकनाशकाची, बुरशीनाशकाची जी शिफारस आपण केलेली आहे, ही शिफारस मी काही माझ्या मनाने केलेली नाही. सदर कृषी दर्शनी 2023 पान क्रमांक 55 वरती, पान क्रमांक 53 आणि पान क्रमांक 54 वरती याची सविस्तर माहिती आपणास पाहावयास मिळेल.
सॉरी पान क्रमांक 53, 54 आणि 55 आणि 56 यावरती याची सविस्तर माहिती आपणास पाहावयास मिळेल. याप्रमाणे आपण वाटलंच तर कृषी दर्शन डायरी उघडावी, जी कुठं आपल्या देवळीत कपाटात ठेवलेली असेल ती बघा आणि आपलं होणारं नुकसान टाळा, ही मी आपणास नम्र आणि कळकळीची विनंती करतो. कारण फील्डवरती काम करत असताना 90% क्षेत्रावरती करपा ह्या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आम्हास पाहावयास मिळत आहे. बरेचसे शेतकरी आमच्याकडे येतात, फक्त कीटकनाशक किंवा एखादं पोषक घेऊन जातात आणि 4 दिवसांनी पुन्हा येतात का शेठजी आपण ह्या कीटकनाशकाची आणि पोषकची फवारणी केली आणि त्याच्यानंतर गहू खालून पिवळा व्हायला सुरुवात झालेली आहे. अशा तक्रारी बऱ्याचशा प्रमाणात पाहावयास मिळत आहे किंवा आमच्याकडे येतात. मी आपणास विनंती करतो की फक्त कीटकनाशक आणि पोषक याची फवारणी न करता, पोषक हा दुय्यम भाग झाला, परंतु प्राथमिक जी गरज आहे पिकाला ती रोगमुक्त आणि कीडमुक्त ठेवण्याची आहे. तेव्हा आपण कीटकनाशकाबरोबर बुरशीनाशकाचा आवर्जून वापर करावा. जर गरज असेल, आपल्याला वाटत असेल तर पोषक किंवा विद्राव्य खत वापरा, परंतु प्राथमिक गरज जी आहे, ज्यावेळेस पिकावर रोग आणि कीड आलेली असते त्यावेळेस कीटकनाशक आणि बुरशीनाशक हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि तो आपण समजून उमजून घ्यावा. बरेचसे शेतकऱ्यांच्या मागील 4 दिवसाच्या तक्रारी आल्या की फवारणी झाल्यानंतर कीटकनाशकाची आणि बुरशीनाशकाची तर खालून पानं पिवळी झालेली या ठिकाणी दिसत आहे, परंतु ते तसं नाही. ज्यावेळेस जर कीटकनाशक बुरशीनाशक याचं एकसारखं द्रावण 200 लिटर पाणी बनवून एकरात जर 200 लिटर पाण्यातून जर एकसारखी फवारणी झाली, 15 दिवसाच्या अंतराने जर 2 फवारण्या झाल्या, निश्चित आणि निश्चित मी खात्रीला एक सांगतो, या रोगावरती आपण नियंत्रण मिळवू शकतो.